महानगरपालिका निवडणूक आता रंगात आली असताना शहरात सर्वच उमेदवारांकडून जोरदार प्रचार सुरू आहे. या सगळ्या सर्वसामान्यांच्या मनात काय आहे, प्रभागात हवा कुणाची आहे, याचा प्रभाग क्रमांक सत्तावीस मधून आमचे प्रतिनिधी सुमित दंडुके यांनी आढावा घेतलाय, पाहूयात.
हवा कोणाची या एम सी एनच्या विशेष कार्यक्रमात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलो आहोत प्रभाग क्रमांक सत्तावीसमध्ये. या प्रभागात फिरून आपण नागरिकांच्या, सामान्य जनतेच्या प्रतिक्रिया घेऊन यांच्याकडनंच जाणून घेणार आहोत की या प्रभागात कोणी आतापर्यंत काम केलं आणि या प्रभागात हवा कोणाची आहे. तर किती वर्षापासून समस्या होती या रस्त्याची आणि कधी सोडवण्यात आली
खूप लई वीस पंचवीस वर्ष झाले.
आणि कधी सोडवली,
आम्ही त्यांना नेहमी म्हणायचो आम्हाला रस्ता पाहिजे, रस्ता पाहिजे, देव देव म्हणले, पण द्याला त्यांनी पैसे खर्चून.
आम्हाला लाईट वगैरेची लाईटची सोय
कोणी कोणी करून दिला?
गायकवाड साहेबांना
केली.
काय कामं झाली?
त्यांच्या रोड करी केला त्यांनी, ड्रेनेज लाईन आणली. आता पाणी पण ते म्हणले, लाईट पण दिली, खंबे पण दिले, ल- पाणी पण देणार आहे आता.
लाईटची लाईट पण होती, लाईट पाण्याचं पण आलं समजा.
नाही
हो, देऊ ना, आम्ही त्यांनाच करू मतदान.
चांगले काम आहे त्यांचे.
हो, सगळे कामं चांगले त्यांची. त्यांनी फक्त पाणी लवकर आणा आम्हाला, आम्हाला पाण्याचीच लई समस्या आहे इथं.
दादा, काय सांगाल, आनंदनगर गारखेडा परिसरात काय पहिलं समस्या होती आणि काय सोडवलं गेल्यानंतर?
अ, अगोदर तर आम्हाला पूर्ण रस्तेच नव्हते, पूर्ण चिखल वगैरे होत होता, ड्रेनेज लाईन नव्हती, लाईट नव्हती. तर पूर्ण म्हणजे कैलास गायकवाड नगरसेवक झाल्यापासून पूर्ण म्हणजे फक्त आता पाण्याचाच प्रश्न राहिलेला आहे. बाकी रस्ते झालेत, ड्रेनेज लाईन झाली, लाईट वगैरे पण व्यवस्थित आहे. ते एकमेव प्रश्न राहिलेला आहे तो फक्त पाण्याचाच प्रश्न राहिलेला आहे. तर पाण्याच्या टाकीचे काम चालू आहे, पण आता ते हो
बाकी रस्ते आधी कसे होते, आता कसे झाले,
रस्ते पूर्ण चिखलमय रस्ते होते, म्हणजे पूर्ण आम्हाला गाड्यासुद्धा इकडं आणता येत नव्हत्या.
कधी बदल झालाय
तर ते नगरसेवक झाल्यानंतर एक एक स्टेप पूर्ण त्यांनी टप्प्यानुसार काम करून दिलं सगळं.
त्यांच्या
चांगला प्रसिदा प्रतिसाद आहे. आमचे कामं त्यांनी केलेले आहेत. इथून पुढं पण ते आले तर आणखीन पण म्हणजे जी राहिलेली समस्या आहे ती पण सॉल्व होऊन जाईल.
त्याची आणि
आम्हाला रस्ताच नव्हता. हा कैलास भाऊनी हा रस्ता प्लॉट होता, त्याच्यावर अं, रस्ता सोडला आमच्यासाठी, पैसे खर्च करून नाही हा रस्ता सोडला आमच्यासाठी.
कोणाचा प्लॉट होता आणि काय नेमकं
प्लॉट कोणाचा तो? सिडकोचा प्लॉट होता हा. मग नंतर आम्ही सगळ्या जणांनी मिळून मग स्वतःहून गायकवाड भाऊन येऊन हा रस्ता सोडला आमच्यासाठी. आमचा फायदा म्हणजे आम्हाला बरंच जायला यायला, दवाखान्यात जायला आणि लांब लांबचे लोक ह्याच रोडनं येते सगळे. म्हणजे कधी जर अडचण जर आली, दुःख सुख जर असलं तर समजा आम्हाला इथून ह्या रोडनं पटकन चालल्या जाता येतं आणि डायरेक्ट शिवाजीनगरला जायचं असेल तर लगेच निघून जाता येतं इथून.
काय सांगाल, काय तुमचं नाव आणि काय या प्रभागातल्या समस्या होत्या आणि कधी कोणी सोडवलं?
मी डॉक्टर बाबासाहेब पैठणे, मी उबाठा गटाचा विभाग प्रमुख होतो, परंतु त्यांनी मला तिकीट नाकारल्यामुळे मी बी जे पीला पूर्णपणे सर्वस्वी पूर्ण अर्पण करणार आहे. ह्या वार्डाच्या ज्या समस्या आहे येशीत बसणाऱ्यांना कळत नाही, परंतु जे स्थानिक नेते इथलचे जे आता भाजपचे जे उमेदवार आहे ते चांगले उमेदवार आहे आणि निवडून येणं पूर्ण आहे. माजी नगरसेवक आहे राजूभाऊ वैद्य आहे, कैलासभाऊ गायकवाड आहे, बाकीचे दोन्ही केंद्र सर आहेत. हे म्हणजे वरती केंद्रात पण सरकार भाजपचं आहे, राज्यात भाजपचं आहे आणि नक्कीच महानगरपालिकेवरती भाजपचा झेंडा फडकावा यासाठी आम्ही पूर्णपणे इथले जे जनता आहे हे पूर्ण पूर्ण बी जे पीला मतदान करूया. इथल्या ज्या समस्या आहे, सर्वात मोठी पाण्याची समस्या, रस्त्याची समस्या जी आहे ती संपलेली आहे, परंतु पाण्याची मोठी समस्या आहे आणि स्मशानभूमीची एक समस्या आहे पोलीस चौकीची, ते यांच्याकडनं अपेक्षित आहे. येणाऱ्या याच्यामध्ये हे नक्कीच ते मार्गी लावतील ही मला खात्री आहे.
मागच्या सहा वर्षा अगोदर इतकं हे होतं आमचा एरिया खतरनाक. ज्यावेळेस कैलास भाऊ गायकवाड निवडून आले त्याच्यानंतर विकास असा झाला आमच्या एरियामध्ये का त्याचा विचार न करता. आज हे रोड बघू शकता तुम्ही, इ- कैलास भाऊ यायच्या अगोदर पूर्ण चिखल होता, आज पूर्ण सिमेंटकरण झालं आहे आमच्या एरिया. डेनीज वगैरे सगळं त्यांच्या हाताने झालं आहे. आम्हाला भरपूर काही त्यांनी सुविधा दिली. आता त्यांचे मिसेस जयाताई उभा आहे. आमचा पुरेपूर म्हणजे प्रयत्न चालू आहे का ते निवडून आले पाहिजे.
कशी सुरू?
या रस्त्याचे म्हणजे बऱ्याच दिवसापासून ह्या अ, गल्लीला जायला रस्ता नव्हता, तर गायकवाड भाऊच्या मागं लागून गायकवाड भाऊनी ह्यो प्ला दुसऱ्याचा प्लाट होता सिडकोचा, तो त्यांनी विकत घेऊन त्याचं हे रोड हे सोडला त्यांनी जाण्यायेण्यासाठी. मग बरेचसे लो म्हणजे स- आमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले किंवा पटकन दवाखान्यात जाता येतं किंवा इकडं आपल्याला काही जायचं असं काम किंवा त्याच्यासाठी जाता येतं होतं. म्हणजे बरंचसं हे झालं गायकवाड आल्या गायकवाड भाऊ आल्यापासून. त्याच्यानंतर आता पाण्याची टाकी तयार होती आहे, काही दिवसात ते गायकवाड भाऊ पाण्याचा बी प्रॉब्लेम आमचा सॉल्व करतील एवढंच आम्हाला गायकवाड भाऊ संग.
त्यांच्या पत्नी उभे आहे निवडणूक, त्यांना
हां, तर त्यांच्या पत्नीला आम्ही निवडून द्यायला हायच आहे तयार.
काम करतील परत?
हा हो, गायकवाड भाऊ काम करतील आम्हाला अशी.
भारत नगर गारखेड़ा परिषद में रहता हूँ। यहाँ पर अब समस्या जो है तो थोड़ी रही हुई है पानी की, वो भी सीधी हो जाएंगी, लेकिन बीजेपी कैंडिडेट आने के बाद।
अभी क्या क्या पहले समस्या थी, किसने या
पहले रोड की समस्या थी, वो भी पूरा किया कैलाश गायकवाड़ ने। पाया थोड़ा लाइट का था प्रॉब्लम, वो भी किया। हाँ, डेनिस का था, वो भी किया उन्होंने। अभी अब थोड़ा पानी का रह गया तो टाकी का काम चालू है, तो कैलाश भाऊ गायकवाड़ वो भी अभी पानी का कर देंगे। अब ऐसी हम उनसे अपेक्षा रखते।
उनकी पत्नी इलेक्शन में खड़ी है, क्या लगता है किसका माहौल है, चुन के आएंगे?
चुन के आएंगे, सौ टक्के चुन के आएंगे, क्यों नहीं आएंगे।
हमको निशानी से कोई मतलब नहीं है, हमको सिर्फ कैलाश भाऊ से मतलब है। कैलाश भाऊ जो है पिछले बारी को भी जीत कर आए थे, उन्होंने जो है तो यहाँ पर पहले भी अच्छा काम किया और आगे भी उम्मीद है कि ये भी आगे जीत के आने के बाद और भी ज़्यादा अच्छा काम करने वाले बने।
नमस्कार, मी सोनाली संदीप वाघमारे. आमच्या वार्डामध्ये आम्ही जेव्हा राहायला आलो इथं तेव्हा आम्हाला ड्रेनेज लाईन नव्हती. आम्ही गड्डे करून आमचा सांडपाणी त्या रोडला फेकत होतो. आम्हाला रस्तेही नव्हते, आम्हाला लाईटीची सोय नव्हती, आमचे लेकरं अंधारात खेळत होते, आम्हाला बायकांना शौचालयाला बाहेर जावं लागत होतं. पण कैलास भाऊ जसे आले तसे आमच्या वार्डामध्ये ड्रेनेज लाईन, रोड आणि लाईटीचे खंबे वगैरे सगळं व्यवस्थित आम्हाला त्यांनी सगळं दिलेलं आहे. त्याच्यामुळं आम्हा आम्हाला असे शंभर टक्के आमच्या पाण्याच्या टाकीचं काम साठ ते सत्तर टक्के झालेलं आहे. आणि आम्हाला अशी गॅरंटी आहे की आमच्या कैलास भाऊ जर निवडून आले तर आम्हाला दोन चार महिन्यामध्ये पाणी येणार म्हणजे येणार.
अ, काही लेडीज आजी आपल्यासोबत आहेत या प्रभागातल्या, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. अ, काय सांगणार आजी, कोणी काम केलं आपल्या प्रभागात?
आपल्या गायकवाड भाऊनं रोड केले, खंबे आणले, पाण्याची टाकी केली. आता पुन्हा उजून आता हे दुसरे बारीक शिरीक कामं भरपूर कामं केलेले आहेत आपल्या इथं त्यानं, गायकवाड भाऊनं.
आता त्यांच्या पत्नी निवडणुकीला उभ्या आहेत, त्यांना मतदान करणार?
हा तर मग हा मग त्यालाच मतदान करणार आहेत ना आपण.
काय काय कामं केले त्यांच्या माध्यमातून?
त्यानं भरपूर कामं केलेत आपले.
पुढं पण करतील वाटतं?
हा, पुढं पण करते असे आपल्याला अपेक्षा आहे त्याची, करते म्हणून ते करायसारखे बी आहेत.